कृपा आशीर्वादाने. हॅलो, गुरुवर्य रामपुरीजी बाबा यांच्या कृपा आशीर्वादाने समस्त उपस्थित महाराज मंडळीच्या उपस्थितीमध्ये, त्यामध्ये ज्यांची आज प्रामुख्यानं उपस्थिती आहे आणि या सप्ताहामध्ये अत्यंत गोड सुंदर अशी रामकथा आपण ज्यांच्या अमृतवाणीतून श्रवण करत आहात. मला आल्यानंतरच नामदेव महाराजांनी आणि आमच्या दादांनी सांगितलं, अत्यंत सुंदर समर्पक गोड अशा अमृतवाणीमधून तुम्ही कथा श्रवण करत आहात. कीर्तन पण त्यांचं श्रवण केलेलं आहे. रामकथा हरिभक्तीपरायण आमच्या वहिनी साहेब सीताताई महाराज आव्हाड बालपणाचे मित्र आहेत. आम्ही लहान लहान होतो त्यावेळेला शांतिब्रह्म एकनाथ महाराजांच्या प्रतिष्ठान नगरीमध्ये नाथ महाराजांच्या कुशीमध्ये आम्ही गुरुवर्य रखमाजी महाराज नवले, कृष्णा महाराज नवले यांच्याकडं रामनाथ महाराज माझ्यापेक्षा पुढच्या पाठाला होते, पण माझ्यावर जीवापाड प्रेम होतं. काही जरी चुकलं तरीसुद्धा नेहमी ते सांगत राहायचे की नाही, आपण महाराजांना त्रास नाही दिला पाहिजे. अत्यंत समर्पक गोड असा स्वभाव आणि योगायोगानं भावी जीवनामध्ये त्यांची सुंदर वाटचाल चालू आहे. आज महाराज माझ्या कीर्तनाला आहे, त्याचा मला सगळ्यात मोठा आनंद आहे. कारण ते बी मनात म्हणत असताना आता तू कसा बोलतो तेच पाहतो, आहे की नाही. त्यावेळेला काय आमचं एक वेगळं वय होतं, पण अलीकडच्या काळामध्ये मोठं नाव महाराष्ट्रामध्ये त्यांचं पण आहे. आज योगायोगानं महाराज माझ्या कीर्तनाला आहे. आवर्जून या कीर्तनासाठी या परिसराचं आणि महाराष्ट्राचं एक फार मोठं वैभव ज्यांची चाल आपण श्रवण केली, नामदेव महाराज आगाव आणि दुसरे आमचे हरिभक्तीपरायण
धनंजय महाराज खरात, धनंजय महाराज.
धनंजय महाराज आणि मृदंगाला अत्यंत गोड अशी साथ आहे ते आमचे हरिभक्तीपरायण काळिंदे गुरुजी. बऱ्याच कीर्तनाला पण पाठीमागं होते महाराज, जुना काळ. आणि आजही आवर्जून अत्यंत गोड मला साथ आहे. पेटी मास्तर सुद्धा अत्यंत भारी आहे. बाबा काका बिंदास वाजा, तुम्हाला काय म्हणते काका म्हणते काय, बिंदास वाजा, घाबरू नका बरं का. हा बिंदास वाजा, टेन्शन नाही घेत, मला काही कळत नाही त्याच्यात, तुम्ही मला घाबरू नका, बिंदास वाजायचं, एकदम भारी आहे. इकडनं महाराज आहे.
खरं तर या सगळ्या पाठीमागं नामदेवही फार लांब होता. जेव्हा मी इकडे येत होतो त्यावेळेला नवीन काळ होता नामदेवाचा, एकदम लहान होता. परंतु या परिसरात नवे नवे तर या संपूर्ण इकडच्या जिल्ह्यामध्ये, या सगळ्या मराठवाड्यामध्ये, मराठवा महाराष्ट्रभर म्हणलं तरी चालेल, माझ्यावर मोठ्या भावासारखं अत्यंत प्रेम आहे, एवढं प्रेम आहे. आणि कदाचित पूर्वजन्मीचे काहीतरी ऋणानुबंध असले पाहिजे आमच्या दादांचे. परमस्नेही आदरणीय उभ्या महाराष्ट्राला ज्यांची ओळख आहे, कोणालाच असं वाटत नाही की ते आमच्या जवळचे नाही. रामराव महाराज ढोक महाराजापासून तर अगदी लहानापासून तर मोठ्यापर्यंत जिव्हाळ्याचा संबंध ज्यांचा आहे, आमचे बंधू परमस्नेही आदरणीय हरिभक्तीपरायण गजानन दादा. दादांनीच मला खरं तर फोन केला. याच्याही अगोदर कुठंतरी एक आत्ता तारीख होती, पण मला शक्य झालं नाही. बऱ्याच वेळाला या संपूर्ण परिसरामध्ये मी येऊन गेलो, हे दादांचे उपकार आहेत. त्या माध्यमातून आपल्या दर्शनाचा सेवेचा योग मला प्राप्त झाला. पंचक्रोशीतील बरीचशी मंडळी आहे, जांभोऱ्याचे महाराज आहे, अजूनही बरेच महाराज मंडळी आहे. मी जास्त वेळ कीर्तन करणार नाही, लवकर पण सोडणार नाही. विठाला विठाला
विठाला विठाला विठाला विठाला विठाला विठाला विठाला विठाला विठाला विठाला.
अगदी सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये कीर्तन सेवेचा योग आहे. मनपूर्वक कीर्तन ऐका. काही सूचना कीर्तनामध्ये याचा थोडा विको कमी करा वाटलं दादा, माईकवाले नॉर्मल थोडा कमी करायचा, आवाज घुमतोय, रिटर्न आवाज देता आला तर द्या थोडासा. काही सूचना कीर्तनामध्ये अत्यंत महत्त्वाच्या आहे. कीर्तनातून उठून जायचं नाही, जायचं असलं आत्ताच जायचं, काही हरकत नाही. दुसरी महत्त्वाची गोष्ट, आपल्या मोबाईलची बेल एक तास बंद करून ठेवायची, एक तास फक्त. आणि अजून महत्त्वाची गोष्ट, कीर्तनामध्ये कोणी बडबड करायची नाही, कीर्तनात कोणी झोपायचं. तुम्ही म्हणाल महाराज आम्ही झोपायला आलो का? मग मी झोपायला आलो का? गंमत अशी आहे, आपण कीर्तनामध्ये झोपायसाठी येत नाही, पण कीर्तनामध्ये झोप आल्याशिवाय राहत नाही. मी रोज कीर्तनात सांगत असतो, जाग करण्यासाठी कीर्तन असतं, म्हणूनच कीर्तनामध्ये झोपायचं नसतं. आलं लक्षात? कीर्तनामध्ये झोपायचं नाही. आणि अत्यंत महत्त्वाची शेवटची सूचना, ज्या ज्या वेळेला भजन होईल हाताने टाळी वाजवायची, मुखानं परमात्म्याचं नामचिंतन करायचं. ऐका, गेल्या दोन वर्षामध्ये कोरोनाच्या काळामध्ये आपल्याला भजन, कीर्तन, सप्ताह, देवधर्म या सगळ्या गोष्टीपासून आपण दूर झालो होतो. लक्षात आलं? अत्यंत वाईट काळ आपल्याला अनुभवायला मिळाला. तुम्हाला आनंद वाटेल असं बोलतो, तुमची झोप उडून जाईन असं बोलतो, तुम्हाला झोप येणार नाही असं बोलतो. ऐका, काय भगवंताचे उपकार आहे. एवढ्या मोठ्या ब्रह्मांडामध्ये, एवढ्या मोठ्या विश्वामध्ये चॅपट्या नाकाच्या ती चीन देशापासून हे सगळं जगात पसरलं. काय ताकद असून हो, एवढे एवढं देश ते, पण त्या एकाच्या मूर्खपणामुळे संपूर्ण जगाला त्रास भोगावा लागला. असे काही काही नालायक असतात, त्या एकट्यामुळं जगाला त्रास भोगावा लागतो. लक्षात आलं? संपूर्ण विश्व या महामारीमध्ये त्रासलेलं होतं. अमेरिकासारख्या प्रगतशील राष्ट्रानं या कोरोना पुढे हात टेकले होते. मी आनंद तुम्हाला वाटेल याच्याकरता सांगतो की या दोन वर्षाच्या कालखंडामध्ये वयाची अट न ठेवता अनेक लोक आपल्यातून चालता बोलता सहज निघून गेले. आपण डोळ्यानं पाहिलं. पण त्याच प्रवाहामध्ये, त्या काळामध्ये, त्या लोकांमध्ये, त्या गावामध्ये आपणही राहत होतो. आलं लक्षात? पण अजून तरी परमात्म्याचे उपकार आहे का दोन हजार बावीसचा आजचा हा जागराचा सप्ताहाचा दिवस, हा सप्ताह पाहण्यासाठी, कीर्तन ऐकण्यासाठी आणि मला कीर्तन करण्यासाठी आपण सगळे आत्तापर्यंत जिवंत आहोत ना, म्हणून हे सगळं केलं पाहिजे असं माझं मत आहे. विठाला विठाला
विठाला विठाला विठाला विठाला विठाला.
कशासाठी परमात्म्याने जन्माला घातलं त्याचं उत्तर काय? याच कामासाठी. देवे दिला देह भजना गोमटा,
देवे दिला देह भजना गोमटा,
दिला देह भजना गोमटा,
देवे दिला देह भजना गोमटा,
तोया झाला फाटा बाधिकेचा.
तोया झाला फाटा बाजिकेता, तोया झाला फाटा बाजिकेता.
परमार्थ करण्यासाठी भगवंताने आपल्याला जन्माला घातलं, एवढ्यासाठी मला असं वाटतं ठेवलं. जुने लोक म्हणायचे ना हो, मारता मारता, हा आजच्या कीर्तनात ध्यानात ठेवा, मारता मारता वाचलो असं म्हणायला काही हरकत नाही. कोणाच्या कपाळावर थोडी लिहिलं होतं मला कोरोना झालेला आहे तुम्ही इथून पळून जा, असं लिहिलेलं होतं का? नाही ना. उलट जेव्हा कळालं ना काय त्याला कोरोना झाला, याला इकडं आपाप घाम फुटत होता. हा काय बोलता त्याला, ती मी तर काल चहा घेतला, घरी गेल्याच्या नंतर त्याला आपोआप घाम फुटत होता, थंडीमध्ये सुद्धा. काय कारण? त्याला माहिती होतं त्याचा नंबर लागला, आपला सुद्धा लागू शकतो. ध्यानात ठेवा, कधीतरी या गोष्टीचा बारकाईने विचार केला पाहिजे. कीर्तन असतं कशासाठी महाराज? या जागृतीसाठी तर कीर्तन असतं. कशाकरता कीर्तन राहतं? ऐका ना, खरं तर असं आहे की आपण एवढे बिनधास्त जीवन जगतो ना, असं वाटतं ह्यो काय शंभर वर्ष जगणार आहे का दोनशे वर्ष काय माहिती. अशी काय काय माणसं बेधुंद राहतात, कपाळाला गण नाही, गळ्यात माळ नाही, कधी साप्त्याला नाही, कधी वारीला नाही, कधी एकादशी नाही, कोणता सोमवार नाही, कोणता गुरुवार नाही, कोणता शनिवार नाही, कोणताच रविवार सोडित नाही. झोपले काय? अशी माणसं पाहिल्यावर लक्षात येतं, अरे यांच्या डोक्यात नाही का आपल्याला मरायचंय म्हणून? का तुमच्या ध्यानात नाही? बी खरं आहे हो, सगळं डोक्यात राहतं माणसाच्या, पण आपल्याला मरायचं हे ध्यानात राहत नाही. तुमचं काय मत आहे? कबीर महाराज सांगतात पा, सगळं विसरलात तरी चालेल, मी नेहमी सांगत असतो, मात्र माणसानं मरणाला आणि देवाला कधी विसरायचं नाही. कल्याण झाल्याशिवाय राहणार नाही. दो बातन को मत भूलना, जो चाहे कल्याण, एक मौत को दुजे. इकडे वळ, इकडे वळ. काही ना करू. दुजे भगवान. एक माणसानं मरणाला विसरायचं नाही. तुम्ही बोलत राहा, आपले भांडणं नाही, बांधाल बांध नाही. मरणाला विसरायचं नाही आणि दुसऱ्या माणसानं बाबा देवाला विसरायचं नाही. तुम्हाला सांगू त्याचं कारण असं आहे पेटी मास्तर, देव आपल्याला कधी विसरत नाही आणि मरण आपल्याला कधी विसरत नाही. तुम्ही असं कधी झालं का, तुम्ही दुसर बीडला गेले, <laughs> तुमचं मरण घरीच राहिलं, ही सर नाही, हे ते म्हणतात तिकडे गेला का तुझ्याबरोबर मी येतो. मरण कधी मागं राहत नाही, ध्यानात ठेवा, आपल्या बरोबर राहतं. आणि देव विसरला का तुम्हाला कधी? अहो देव विसरला असता तर तुम्ही इथं आलेच नसते ना, मग मी आलो असतो काय? देव विसरत नाही, मरण विसरत नाही. आपण या दोघांना कधी विसरायचं नाही. पक्क डोक्यात ठेवलं पाहिजे की भगवान परमात्म्याने आपल्याला जन्माला घातलं खरं आहे, पण आयुष्याची मर्यादा आपल्याला सांगितली नाही. अवघा अंदाज आहे तो.
शतवर्षाची गणना रे तुम्ही, ते आपण म्हणतो ना वासुदेव वासुदेव म्हणा, एक अंदाज आहे तो शंभर वर्ष माणूस जगू शकतो. ध्यानात घ्या मला काय सांगायचं आहे. पण आयुष्य कधी संपणार आहे याचा क्षणाचाही भरोसा नाही, असं आपण नेहमी ऐकत आलो की. बारकाई नाही का मी काय सांगतोय. मरण माणसाच्या ध्यानात नेहमी राहावं. माझे बाबा सांगायचे मरण माणसाच्या डोक्यात राहावं. बारकाई नाही का. काही विचारावं वाटत असेल तुम्हाला एखाद्याला जाणकाराला, त्याला काय विचारलं पाहिजे? त्याला जर कळत असेल ना त्याला काय विचारलं पाहिजे? मी कधी मरणार आहे त्याचा महिना, दिवस, वार, तारीख, वेळ सांग. त्याचा पाय धुवून पाणी प्यायचं. खरं सांगू तुम्हाला, असा सांगणारा मला नाही वाटत तुम्हाला कोणी भेटत. नाही नाही नाही, असा भेटणारच नाही. आणि भेटला तर फक्त त्याला एवढं विचारायचं, काय विचारायचं? मी कधी मरणार आहे तेवढं सांग. बाकी सगळे लबाड बोलणारे आपल्याला भरपूर लोक सापडतील, आपल्याला फसवणारे आपल्याला भरपूर लोक सापडतील, हे की नाही? दादा तुमचं नाव काय? हा, सखाराम दादा, आहे की नाही? तुमच्याकडे पैसे ते पण टिकत नाही, खरं आहे की नाही? नाही मग मी येडा दिसलो काय तुम्हाला? असे फसवणारे पुष्कळ आहेत ना, आहे की नाही? तू कितवीला आहे रे? दहावीला. हां, तुला दोन विषय अवघड जाते की नाही? जाते की नाही सांग ना. दोन विषय अवघड जाते की नाही? हां, मग मी येडा दिसलो का तुम्हाला? <laughs> हे सगळे तुकडे राहते फसायचे, बाकी काही नाही. तुम्ही माझे, मी तुमचा आहे म्हणून तुम्हाला सांगतो, कोणाला सांगू नका. विठाला
विठाला विठाला विठाला विठाला विठाला
विठाला विठ्ठल विठ्ठल. हा सगळा फसवेगिरीचा धंदा आहे. आता मी आमच्या दादाचं सांगितलं ना भविष्य, एका बाईन कीर्तन झाल्यावर विचारलं मला, महिला मंडळ कीर्तन झाल्यावर विचारलं तिनं मला, आमच्या दादाचं तर तुम्ही बरोबर सांगितलं, त्यांच्याकडे पैसे आहेत पण टिकतच नाही, मग माझं बी सांगा म्हणे. आता मी म्हणलं काय ताण झाला? मी म्हणलं तुमचं काय म्हणणं आहे? ती म्हणली महाराज आपलं पण भविष्य सांगा. म्हणलं काय? पाच वर्ष झाले म्हणले माझ्या लग्नाला, अजून त्यांचा मा मेळ बसाना, काय भानगडे? मी होतो का जमायला? मी होतो. पाच वर्ष झाले म्हणजे माझ्या लग्नाला, त्यांचा माझा अजून मेळ बसाना, काय भानगडे? मला विचारलं तिनं. मी म्हणलं ताई कोणाला सांगू नका, तुम्हाला सांगतो, दहा वर्ष झाले माझ्या लग्नाला, अजून माझ मेळ बसाना. विठाला विठाला विठाला
विठाला विठाला विठाला विठाला विठाला विठाला.
तुमच्या ध्यानात येईल ना मला काय सांगायचं? अहो हे सगळं आपल्याला विचारावं वाटत असेल तर हे विचारायचं आहे काय, मी कधी मरणार आहे ते सांग. भागवतात राजा परीक्षित झाला. राजा परीक्षितीला काल होतं, सात दिवसामध्ये सर्प दंशानं तुझा मृत्यू होणार आहे. हे काल महाराज सगळं सोडून दिलं, घर दार वैभव राज वैभव सोडून शुकाचार्याच्या मुखातून राजा परीक्षितीनं भागवतासारखा ग्रंथ श्रवण केला आणि राजा परीक्षित मुक्त झाला. पण त्याला काल होतं तो सात दिवसात मरणार आहे. तुम्हाला माहित नाही पण मी सांगू तुम्हाला, ऐका बरं, आपण सुद्धा किती दिवसात मरणार आहे? बोला ना, बोला ना, बोला ना. सात आठ दिवसात मोजून पहा. सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार, शनिवार, रविवारी सुट्टी नसते. सात दिवसात मरणार. असं एका गावाला कीर्तनाला गेलो, महिला मंडळ, असं बोललो भाऊ मी, माझ्या सगळं तुम्ही या गावात जेवढे आहेत तेवढे सात दिवसात मरणार. बापरे, अखेर लोक रडायला लागले कीर्तनात. एक बाई हसत होती. कीर्तन झालं, विचारलं मावशी <laughs> मराचं म्हणल्यावर अख्खं गाव रडायला लागलं आणि तुम्ही एकट्याच हसत होते का बरं? ती म्हणे महाराज <laughs> तुम्ही काय म्हणले? म्हणलं काय, या गावातले जेवढे तेवढे मारणार. म्हणलं मग? ती म्हणे मी या गावची नाही, आणि दुसऱ्या गावचे असले का त्या पुतळा बांधायचा आहे काय? मरण या जगातली अघटित अशा प्रकारची घटना आहे महाराज. आज गेला
पंजा मेला आजा मेला पंजा मेला बाप मसला गेला आजा मेला पंजा मेला
आजा मेरा पंजा मेरा, आजा मेरा पंजा मेरा, बाप मसला गेला, आजा मेरा पंजा मेला.
देखत देखत ना तू पलटू तोही तैसा झाला.
देखत देखत ना तू पलटू तोही तैसा झाला.
उठा जागा पाटे उठा उठा जागा पाटे भय आले मोठे उठा उठा जागा पाटे
उठा उठा जागा पाटे उठा उठा जागा पाटे उठा उठा जागा.
नौ भी मर गए, दस भी मर गए मर गए सहस्राठ्याशी, तेहतीस कोटी देवता मरे, पडे काल के फाशी. जमका आज बतड़ा का बे तू क्या जाने लड़का बे, आज बतड़ा का बे तू क्या जाने लड़का बे.
जमका जब तड़ाका बे तू का जाने लड़का बे, जमका जब तड़ाका बे तू का जाने लड़का बे.
बस मरणाच्या यादीमध्ये जाऊ द्या, आपलं विषयांतर जास्त होईल. मी याच्याकरता सांगत होतो महाराज, काय नाही, देवाला विसरू नये एवढं मला सांगायचं आहे. जीवनात मरणाला विसरू नका, जीवनात देवाला विसरू नका. महाराज सांगतात तेवढ्यासाठी आपला जन्म आहे की अहोरात्र परमात्म्याची भक्ती आपल्या जीवनामध्ये असली पाहिजे. कशाकरता? महाराज म्हणतात बाबा आम्ही रात्रंदिवस ज्या सुखाची अपेक्षा करतो, समाधानाची अपेक्षा करतो, त्याच्याकरता. विश्वात तुम्हाला त्याच्याशिवाय सुख भेटू शकत नाही. परिपूर्णतम सामर्थ्य सुखाचं ज्याच्याजवळ आहे त्याचं नाव देव आहे. तुकोबाराय सांगतात तेने विना जीवा सुख
सुख नोहे,
तेने
तेने विना जीवा सुख नोहे, तेने विना जीवा सुख नोहे,
सुख नोहे.
आपुला तो एक देव करून घ्यावा, त्याने विना जीवा सुख नोहे, तेने बिना जीवा सुख नोहे.
आपुला एक देव करुया,
तेने
तेने विना जीवा सुख नोहे,
तेने
तेने विना जीवा सुख नोहे.